नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांचं जुगाड पाखरं मारायचं म्हणजे पाखरं उडून लावायचं जुगाड आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे आहे. ह्याच्यामुळं काय होतं, ह्या ताटलीचा आवाज पाखरू आवाजामुळे पाखरं उडून जातात. हे काय केलंय आणि कमी बजेट आहे. एक साधारण दीड फूट स्क्वेअर ट्यूब घ्यायची आणि घरात वगैरे आपले एक थाळी असते ती घ्यायची स्टीलची, आणि एक भंगारामधून किंवा जुन्या बाजारातून एक असा फॅन आणायचा आणि एक सायकलचं आक्सल म्हणजे ही जी आक्सल आणि जे गोळण बेरिंग असते ते आणायचं आणि हे अशा प्रकारे जुगाड केलं. आणि एक पट्टी त्याला दोन साखळ्याचं तुकडं जोडल्यात. आणि हो काय मित्रांनो, हे असं फिरवलं, वारं सुटलं की ही ॲटोमॅटिक असं वाज होतं. त्याच्यामुळं काय होतं, आवाजामुळं पक्षी उडून जातात, म्हणजे जवळ येत नाही. आणि साधारण एकराभरात जर एकरभर ज्वारी असेल तर साधारण एक दोन चार ठिकाणी लावलं तर काय नाही, ह्याचं साधारण. हो का मित्रांनो, ते तुम्हाला मी लावलं जुगाड पाखरं, ते नंतर हो का असं वाऱ्यावर ऑटोमॅटिक फिरत आहे. हो का, हो का किती भारी फिरतंय आणि आवाज बघा कसा येतोय. हे असा बांबू वर केला, हो का, आता वारं बंद झालं ते लगेच थोडं कमी येणार. तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दावतो मित्रांनो मी. हो का, वारं सुटलं, लागलं परत फिराय. त्याच्यामुळं ह्या हो का म्हणजे वाऱ्यावर आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामुळं हो का कुठेही पक्षी बसत नाही, काय होत नाही, म्हणजे ज्वारी राखायला यायचीच कारण नाही, कारण पूर्ण आवाज इतका मोठा आवाज येतो मित्रांनो ह्याचा. मग मित्रांनो कसं वाटलं आज? आणि हे जुगाड स्वतः आपण बनवलेलं आहे हो का मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटलं जुगाड? ही शेतकऱ्यांसाठी एकदम फायद्याचं आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवावा, कारण कमी बजेटमध्ये अशा प्रकारचं जुगाड तयार केलं जातं.
कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी अस्सल शेतकरी चॅनलला लाईक, सबस्क्रायबर आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.